छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या काही मोजक्याच किल्ल्यांपैकी एक म्हणजे पट्टागड. छत्रपती शिवाजी महाराज फक्त पट्टागडावरती आले नाहीत, तर जवळपास 15 दिवस ते 1 महिना त्यांनी या गडावरती मुक्काम केला, विश्राम केला. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि तुम्ही बघत आहात Swarajyacha itihas प्रस्तुत दुर्ग वैभव इतिहास गडकोटांचा ही सिरीज आणि हा याचा पहिलाच भाग पट्टागड. दारणा नदीच्या खोऱ्यामध्ये पसरलेल्या कळसुबाई डोंगररांगेमध्ये पट्टागड वसलेला आहे. ही डोंगररांग इगतपुरीच्या उत्तर दक्षिणेकडील थळघाटापासून पूर्वेला अहिल्यानगर जिल्ह्यापर्यंत पसरलेली आहे. या डोंगररांगेत आड, औंढा, बितनगड हा पट्टा किल्ला असे दुर्ग तसेच कळसुबाई हे सर्वोच्च शिखर आहे. हा विश्रामगड समुद्रसपाटीपासून सुमारे 1391 मीटर म्हणजेच 4562 फूट उंचावरती वसलेला आहे. मात्र चढाईसाठी अत्यंत सोपा हा दुर्ग आहे. या विश्रामगड किल्ल्याचा इतिहास शिवपूर्व काळापासून सुरू होतो. 14व्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये या किल्ल्याची निर्मिती केली गेली. काही काळ हा किल्ला निजामशहाच्या ताब्यामध्ये होता. 1627 पर्यंत निजामशहाच्या ताब्यात होता. त्यानंतर मोगल सरदार खान जहान याने हा किल्ला जिंकून घेतला. 1771 पर्यंत विश्रामगड मोगलांच्या ताब्यात होता. त्यानंतर 1671-72 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे पेशवे मोरोपंत पिंगळे यांनी नाशिक प्रांतातील अनेक किल्ले जिंकून घेतले. तेव्हा त्यांनी हा विश्रामगड देखील जिंकून घेतला आणि स्वराज्यामध्ये दाखल केला. मात्र त्यानंतर काही काळामध्येच मोगल सरदार महाबत खान याने पुन्हा एकदा हा किल्ला जिंकून घेतला आणि मोगलांच्या हा ताब्यात गेला. मात्र 1675 मध्ये मोरोपंतांनी पुन्हा एकदा विश्रामगडावरती हल्ला केला आणि विश्रामगड स्वराज्यामध्ये दाखल झाला. पुढे अनेक वर्षे विश्रामगड स्वराज्यामध्येच होता. छत्रपती संभाजी महाराजांच्या काळामध्ये रुपाजी भोसले यांनी विश्रामगडावरून निघून मोगली मुलखामध्ये धुमाकूळ घातल्याच्या नोंदी आहेत. 16 नोव्हेंबर 1679 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी मोगलांचे जालना शहर लुटले. परत येत असताना रणमस्त खान या मुघली सरदाराने महाराजांच्या सैन्यावरती हल्ला केला. संगमनेरजवळ लढाई झाली. महाराजांच्या सैन्यासोबत संपत्ती असल्या कारणाने महाराजांना युद्ध नको होते. तेव्हा बहिर्जी नाईक यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना संगमनेरवरून या विश्रामगडावरती तेव्हाच्या पट्टा किल्ल्यावरती आणले. छत्रपती शिवाजी महाराज खजिन्यासह 22 नोव्हेंबर 1679 रोजी या पट्ट्या किल्ल्यावरती दाखल झाले आणि पुढे जवळपास 15 दिवस ते 1 महिना त्यांनी या पट्ट्या किल्ल्यावरती विश्राम केला आणि म्हणूनच त्यांनी या पट्टा किल्ल्याला विश्रामगड असे नाव दिले. साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांचा सहवास लाभलेला नाशिकमधील विश्रामगड इतिहासामध्ये अजरामर झाला.
पुढे पेशव्यांच्या काळामध्ये विश्रामगडाचा उपयोग कारागृह म्हणून केल्याचे देखील उल्लेख आढळतात. भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये देखील विश्रामगडाचा महत्त्व आहे, विश्रामगडाचे स्थान आहे. अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी विश्रामगडाचा आधार घेतला होता. 1930 मध्ये क्रांतिकारकांची एक सभा देखील विश्रामगडावरती पार पडली होती. विश्रामगड हा एक अवशेष संपन्न असा दुर्ग आहे. प्रचंड विस्तार असल्या कारणाने या गडावरती मोठ्या प्रमाणामध्ये अवशेष आहेत, तटबंदी आहे. चढाई सुरू केल्यानंतर आपल्याला काही गुहा बघायला मिळतात. पट्टाई देवीचे मंदिर आहे. तेथून थोडे पुढे गेल्यावरती आपल्याला तटबंदी दिसते, दोन बुरुज दिसतात. तेथून थोडे पुढे गेल्यावरती किल्ल्याचा महादरवाजा दिसतो, जो आज तिरडे गावामध्ये उतरतो. याला दिल्ली दरवाजा देखील म्हटले जाते, कारण हा उत्तरेला आहे. या दरवाजाजवळच काही पाण्याची टाकी आहेत. पुढे आपल्याला अंबरखाना बघायला मिळतो.
अंबर.
अंबरखान्याजवळच सध्या छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक बांधण्यात आले आहे. गडावरती 12 टाकी म्हणून पाण्याच्या टाकी आहेत. पाण्याच्या टाक्यांचे प्रमाण बघता या किल्ल्यावरती प्रचंड मोठा राबता होता हे स्पष्ट होते. अनेक वाड्यांचे अवशेष या गडावरती आपल्याला बघायला मिळतात. औंढा किल्ल्याकडे जो भाग जातो, जी माची उतरते, तिकडे देखील एक दरवाजाचे अवशेष आहेत, तटबंदीचे अवशेष आहेत. तर दक्षिणेला कल्याण दरवाजा म्हणून एक चोरवाट आहे, जी आज उद्ध्वस्त अवस्थेमध्ये आहे. दक्षिणेलाच शिवकालीन दोन बंधारे बघायला मिळतात. तेथे तटबंदी देखील आपल्याला बघायला मिळते. दोन्ही बंधाऱ्यांच्या बाजूला दोन बुरुज बांधलेले आपल्याला बघायला मिळतात. किल्ल्याच्या सर्वोच्च माथ्यावरून प्रचंड मोठा परिसर आपल्या दृष्टिक्षेपामध्ये येतो. असा हा विश्रामगड एकदा तरी नक्की बघावा असाच आहे. तर हा होता विश्रामगडाचा ऐतिहासिक माहितीपूर्ण व्हिडिओ. माहिती कशी वाटली खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच ऐतिहासिक माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Swarajyacha itihas यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केल्याने या सिरीजतील पुढील भाग तुम्हाला बघता येतील, त्याच्या नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.